हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आवरलंय माझं सगळं आणि नवीन ड्रेस घातलाय, कसा दिसतो कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आम्ही आवरून निघालोय घरी. तर जायचा असं काही प्लॅन नव्हता, पण बराच उशीर झाला आहे आत्ता. जवळजवळ वाजले आहेत अडीच वाजले आहेत आणि आत्ताशी त्यांच्या ऑफिसचं काम आवरलं आहे. तर ते बोलले की चला आता आपण जाऊया, तर मग आवरलं आहे. आता उद्या लगेच रिटर्न यायचं आहे, त्यामुळे जास्त काही सामान नाही घ्यायचं. एक बॅग भरून घेतली आहे माझ्या आणि श्रावूच्या ड्रेसेसची. इथं हे बघा, ही एक बॅग भरून घेतली आहे आणि आता निघालोय. श्रावू तर अजून झोपलेलीच आहे, आता तिला उठवते आणि त्यानंतर मग आम्ही जातोय. हे बघा, आज ते तिच्या मामाजवळच झोपली होती, तो घरी आहे ना, तर त्याच्याजवळच झोपली होती. हे बघा, इथं झोपलेली आहे. तर आता तिला उठवते, तिला आवर तिचं आवरते आणि लवकर निघू मग आम्ही. आणि उद्या लगेच रिटर्न यायचं आहे. तर आता भैया जाईन पप्पा मम्मीच्या घरी, आता आम्ही सासरे जाणार आहे आणि उद्या मग एकदा पप्पा मम्मीच्या घरी चक्कर मारून येणार आहे. त्यांच्या घर पण घराचं काम किती झालंय ते पण बघून यायचं आहे. तर बघूया आता एक दिवसामध्ये काय काय होतंय. स्टेट येऊन भैया आवर ना, उठू कायला. श्रावा, श्राव बाय उठ. ए श्रावा, थांबा मी तिला उठवते. ए श्रावा, आपल्याला जायचंय, चल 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 चल, जायचंय आपल्याला, चल बाबा उठ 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 उठ. माझी गोडुली उठली, पण तिला अजून झोपच सुधरत नाही. हो बाळा, जायचंय ना तुला, यायचंय ना अक्का अण्णाकडं, आजी बाबाकडे जायचंय. झोपच सुधरत नाही अजून माझ्या लेकराला. अशी दहा मिनिटं मस्त गळ्यामध्ये पडून थांबते. कधी कधी ना तिचा खूप राग येतो, ती खूप चिडचिड करते, मला खूप त्रास देते. पण कधी कधी ना लय भारी वाटतं की ती बस सगळं काम ऐकते, छोट्या छोट्या गोष्टी ऐकते. एखादी वस्तू दिली का thank you म्हणते आणि त्यानंतर काही आणून दे म्हटलं तर ते पण आणून देते. पाण्याचा नळ वगैरे बंद कर म्हटलं तर तो पण करून घेते. आणि मेन म्हणजे कधी पण ना असं जवळ येते आणि म्हणते आई माझी आहे, तर एवढं गोड वाटतं ना. हे बघा परत झोपून घेतलंय. श्रावा उठ, जायचंय बाबू, उठ ना. पण दिवसापासून घरी नव्हतो गेलो, मागच्या पण महिना झाला असेल घरी जाऊन आणि आता चाललोय परत. तर घरच्यांना पण आठवण येत होती, आमची नाही पण श्रावूची जास्त आठवण येत होती. तर त्यांचं चाललंय की तिला घेऊन या, तर तिला तर तिला घेऊन जायचंय आम्हाला आता. आणि हे डबे आहेत ना माझ्या घरून सासूबाईचे मम्मीचे बरेच डबे आले होते माझ्याकडं. म्हटलं आता ते डबे पण त्यांना रिटर्न देऊन टाकू, कारण की माझ्या इथं पण खूप डबे झालेले आहेत, तिथं पण रॅकवरती ठेवायला जागा नाही आहे, तर त्यांचे डबे देऊन टाकू म्हटलं, त्यासाठी घेतले ना. बॉटल घेतले आहे, आम्हाला घरून दूध आणायचं असतं तर त्यासाठी बॉटल घेतले आहे. से हाय. आता तिला डबे खेळायचे आहेत. पिलू तर ती डब्याच्या नादी लागली आहे. तर चला आता आवरूयात आणि निघूयात. मामा आवरला का तुमचं? हे बघा हा आमचा मामा, त्याला पण आम्हाला घेऊन जायचंय. मामा हाय बोल.
हॅलो.
चला ना आवरा ना,
चला.
आमचं आवरलंय सगळं, पटकन चला ना. मग
मी तर पहिली तर जाऊ का, घंटा वाजली का मग पळत पळत जायचो, तर घरीच बसायचो.
<laughs> तुमची शाळा गावात होती त्याच्यामुळे तुमची मज्जा होती.
लई जुनी ती शाळा.
तुम्हाला कोणत्या मॅडम होत्या?
शंभर वर्ष झाले ना शाळेला?
देठे मॅडम होत्या. देठे बाई होती ती,
शंभर वर्ष होऊन गेले तिला आता.
किती?
पवारबाई होती, पवारबाई, पवारबाई होती,
शंभर वर्ष झाले त्या शाळेला.
शंभर.
कंप्लीट झाले ना आता, हे झालं ना त्यांचा महोत्सव.
तुमची लहानपणीची शाळा.
पवारबाई होती.
आम्हाला गांडेकर बाई होती, गांडेकर बाई.
आम्हाला भागीरथीला होते हो मी. आमच्या नागटियाक मॅडम होत्या, त्या अजून पण आहे.
तुमच्या ह्या होत्या ना त्या मुख्याध्यापक कोण होत्या?
त्या धरम,
काय नाव होतं काय त्यांचं?
त्या राहीन्स धरम त्या. अरे दीदीला आता भागीरथीत घातलंय ना, तिला पण त्याच.
हम्म. त्यांना पण आहे का?
हा तिला पण त्याच आहेत ते दादा त्यांचे घुगे सर.
हा.
दीदीची मज्जा आहे मस्त भागीरथीमध्ये आता. तू जाशील ना बाहेर शाळेत जाशील ना? तिला काही पडलेलं नाही. तिला बिस्किट दिले, गाडीत बसली, मस्त पाऊस चालू आहे, मध्ये ऊन येत आहे, आणि तिची मज्जा आहे, <laughs> बाकी काहीच नाहीये. आणि खास तिच्यासाठी घरी जायचं. काय तर म्हणे पिलूची आठवण येऊ राहिली आम्हाला, तुम्ही नका येऊ पण पिलूला घेऊन या, है ना?
हम्म.
आपल्याला कोणीच विचारित नाही हो आता, आपल्यावरती वाईट दिवस आले सध्या. तरी आपल्याला किती वाजतील
किती वाजले आता?
भाऊ? किती वाजले?
दोन वाजून पन्नास मिनिट.
तीन वाजले.
तीन वाजले.
चार पाच सहा, सहा पर्यंत जाऊ आपण.
हम्म, तीन आणि तीन, हा तीन तास
हम्म, सहा पर्यंत. बाळा
Da.
Dance कर ना पिल्ला.
ते बंद करून टाकलं ना तू, काय टाइम करणार तिथं?
गाणंच बंद केलं.
हो, ते चालू कर.
अरे घाटामध्ये सिग्नल नाही. गाणं कायला बंद केलं हो? कोणी बंद केलं?
श्रावणी गेलं.
डान्स करत होते. परत करू आपण. हा कसे करायचं डान्स? आईला सांग कसे करते का?
असं वाटतंय की आमची गाडी पंचर आहे. चला आता ते चेक करतायत, बघूयात पंचर निघती का काय. चला खाली जाऊन बघूया आपण पण पंचर आहे का काय. कसं समजतं पंचर
बुडबुडे.
आहे का? अरे यार,
चलती चलती पुढे पुढे काय माझं खाली खाली बस. श्रावण आमचा कुठे आहे?
इकडे किती वेळ लागतो पंचर काढायला? पंधरा मिनिटं आता इथं थांबायचंय, गाडी पंचर आहे. बघूयात आता किती वेळात निघतीये. तसं बरं आम्हाला निघायला लेटच झालं होतं, तर बघू. त्या दोघांची मस्त मस्ती चालू आहे. आम्ही विसरतो पण ती विसरत नाही thank you बोलायचं तिला दिल्यावरती. काय पाहिजे तिला?
मोबाईल पाहिजे.
मोबाईल नाही बा इकडे.
मम्माचा घे, मम्माचा मम्माचा.
आता बरंच बोर झालंय. मागचं पंचर तर झालंय मागच्या चाकाचं, पण आता पुढं पण पंचर वाटतं. तर आता ते बघतायत आता. आणि श्रावूला मामाकडं आणि पप्पाकडं बाहेर जायचंय. तर बोर झालंय आता, किती वेळ लागतोय काय माहिती निघायला. त्यानंतर मग घरी जायचंय. आम्हाला वाटलं होतं सहा वाजेपर्यंत पोहोचून जाऊ, पण नाही. चिप्सचं पॅकेट पण पूर्ण संपलंय. झोपलं लेकरू माझं बिचारं. पण नाही.
कधी?
चाय ब्रेक. श्रावू झोपलेली म्हणून आम्ही गाडीत चहा.
चला, बाय बाय करा, चला.
बाय बाय.
काय करते? चल, येते का?
हे माझे पप्पा आहेत, ते भैयाला घ्यायला आलेले आहेत राहुरीमध्ये. आता तो त्यांच्यासोबत घरी जाणार आहे आणि आम्ही आमच्या घरी जाणार आहे. तर आता ते आले तर चहा वगैरे घेतो आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या घरी निघतो.
पप्पाला कशी हाका मारते, मग तिला वाटलं काय असंच चाललंय, मग पप्पा याय ना.
पप्पात लय जीव आहे तिचा. घरी गेल्यानंतर मस्त जेवण रेडी होतं, जेवण केलं आणि हा ब्लॉग इथंच संपवते. चला उद्या भेटूया आणखीन एका अशाच ब्लॉगमध्ये. बाय.